हॅलो, नमस्कार. मी शीतल, आदर्श केकमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आपण दीड किलोचा चॉकलेट फ्लेवरचा cake बघत आहोत. त्यासाठी बघा, या टिनमध्ये मी एक किलोचं बॅटर बेक करून घेतलेला आहे. हा सात इंचाचा tin आहे. चॉकलेट डच आपल्याला फ्लेवर बनवायचा आहे टू टियरमध्ये. सुरुवातीला आपण वरचा जो ड्राय भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि जे बिगनर्स असतील त्यांच्यासाठी हे टिप्स आहे. तो थोडा चिकट होतो, व्यवस्थित सोक होत नाही, म्हणून हा आपल्याला वरचा जो ड्राय भाग आहे तो काढून घ्यायचा आणि तीन लेअर व्यवस्थित असे कट करून घ्यायचे आहेत. आता बघा, माझे याचे क्रम्स निघत नाही आहेत. क्रम्स निघू नये त्यासाठी व्यवस्थित बॅटरची कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे आपलं हे स्पॉन्जला क्रम्स निघत नाहीत. आता आपण सोक करून घेऊया. मी इथं साध्या पाण्यानेच म्हणजे साध्या वॉटरनी सोक करत आहे. शुगर शुगर सिरप वापरत नाही, कारण की जास्त गोड होतो आपला हा cake म्हणून. इथं आता मी क्रीममध्ये चॉकलेट ट्रफल म्हणजेच गनाश टाकून परत एकदा मी व्यवस्थित बीट करून घेतलेले आहे आणि अशी चॉकलेट बघा मूस टाईप मी ही क्रीम तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला कस्टमरची डिमांड होती क्रीम थोडीशीच यूज करा, म्हणून मी इथं क्रीमचा अगदी म्हणजे लिमिटेडच वापर केलेला आहे. जास्त क्रीम मी इथं लावलेली नाही आहे. क्रीम व्यवस्थित स्प्रेड करून घेतले की आपल्याला जी दुसरी लेअर आहे म्हणजेच आपण जी पहिली लेअर कट केली ती बघा अगोदर मी वरतून स सोक करून घेणार आहे, जो वरचा ड्राय भाग काढलेला आहे तो, आणि उलटी करून ठेवलेला आहे, जेणेकरून आपल्या केकलाही छान अशी हाईट येईल. अगोदर दोन लेअरमधला गॅप आपण व्यवस्थित क्रीमने भरून घ्यायचा आहे. जर लेअर सोक करून घेतली तर लेअर आपली चपटी होती आणि केकला हाईट व्यवस्थित येत नाही. आता क्रीमने मी ही दोन लेअरमधला जो गॅप आहे तो भरून घेतला व्यवस्थित. आता आपल्याला हे सोक करून घ्यायचं आहे. हा थीम cake आहे आणि बटरफ्लाय थीम cake हा कस्टमरचीच डिमांड होती की बटरफ्लाय तुम्ही तुमच्या मनाने डिझाईन करा. तर इथं मी अगोदर बघा व्यवस्थित आयसिंग करून घेतलेला आहे आणि जर तुम्हाला जास्त केकची ऑर्डर असतील तर तुम्ही अगोदरच हे स्पॉन्ज बेक करून शकता. आता मी दुसरीही लेअर व्यवस्थित अशी बघा आयसिंग करून घेतली. आता शेवटची तिसरी लेअर ही आपण ठेवून घेणार आहोत. पुन्हा एकदा साध्या वॉटरने सोक करून घ्यायचं आहे आणि क्रीमने आयसिंग करून घ्यायचं आहे. दीड किलोचा cake आहे हा आणि या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला आयसिंग करूनच घ्यायचं आहे. आता मधून अधून काय करायचं आहे आपल्याला, आता पावसाचं वातावरण चालू आहे, क्रीम थोडीशी ड्राय होऊ शकते, म्हणून जेवढी क्रीम लागते तेवढीच क्रीम आपण वरती ठेवायची आणि राहिलेले एका बाउलमध्ये भरून फ्रीजमध्ये झाकून ठेवायची आहे, उघडी ठेवायची नाही आहे. cake आपला हा पूर्णपणे आयसिंग करून झाल्यानंतर आपल्याला तो फ्रीजमध्ये कमीत कमी तीन तास तरी सेट करायचा आहे. ही टिप एक लक्षात ठेवा, कारण की cake व्यवस्थित सेट झाला तरच तो खायला चांगला लागतो. आता इथं आपला हा cake बोलता बोलता पूर्ण झालेला आहे. आता मी हा बेसवरती म्हणजेच केक बोर्डवरती शिफ्ट करत आहे. इथं बारा बाय बाराचा मी इथं दीड किलोसाठी हा बेस घेतलेला आहे. व्यवस्थित अज्जात बघा असा ठेवायचा आहे. जे बिगनर्स असतील त्यांनी दोन स्पॅच्युलाचा वापर करून cake शिफ्ट करायचा आहे. आता मी हा फ्रीजमध्ये ठेवत आहे आणि दुसरा जो आपला मी स्पॉन्ज बेक करून घेतलेला आहे तो आहे हाफ के जीचा. हा पाच इंचचा टीनमध्ये मी बेक करून घेतलेला आहे. थोडासा टॉल हवा होता म्हणून मी टॉल टीनमध्येच मी बेक करून घेतलेला आहे. यासाठी एकशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स मी वापरलेला आहे हाफ के जीसाठी. याचा देखील वरचा ड्राय भाग आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. आणि एक किलोसाठी किती बॅटर प्रीमिक्स घ्यायचे हे मी तुम्हाला सांगायचं विसरलेच. तर तिथं बी बघा एक किलोच्या सात इंचच्या टीनमध्ये आपल्याला तीनशे साठ ग्रॅम प्रीमिक्स घ्यायचा आहे. आता याचे देखील आपल्याला तीन लेअर काढून घ्यायचे आहेत, कट करून घ्यायचे आहेत. आणि कट केल्यानंतर आपण आयसिंग करून घेणार आहोत. आता हाफ के जीचा हा cake आहे, तुम्ही दोन्ही लेअर करू शकता, पण मी थोडीशी हाईट हवी यासाठी तीन लेअर करून घेत आहे. आपल्याला आहे तीच प्रोसेस करायची आहे. व्यवस्थित सोक करून घ्यायचा आहे. आपला स्पॉन्ज जर व्यवस्थित सोक झाला तर तो व्यवस्थित सेट होतो आणि खाण्यात तो जास्त ड्राय लागत नाही. यासाठी आपल्याला व्यवस्थित आपले ही स्पॉन्ज सोक करून घ्यायचा आहे. इथं आता मी थोडीशी क्रीम टाकून पुन्हा स्प्रेड करून क्रीम घेणार आहे. आता दुसरी लेअर आपण आहे तीच प्रोसेसनी उलटी करून ठेवायची आहे अशा पद्धतीने बघा. आता हा थीम cake आहे, बटरफ्लाय थीमचा cake आहे. ही थीम मी कशी केली हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा, Aadarsh Cakeला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला माझे केकचे वेगवेगळे छान छान डिझाईन असतील, थीम cake असतील तेही बघायला भेटतील. आणि छोटे मोठे cake रिलेटेड मी व्लॉगही टाकत आहे. आणि हो, व्लॉग जर आवडत असेल तेही कमेंटमध्ये सांगा, मी नक्की छोटे मोठे जे छोटे cake रिलेटेड जे व्लॉग आहेत ते तुमच्यासोबत शेअर करेल. आता मी बघा दोन लेअर आपले हे व्यवस्थित क्रीम लावून आयसिंग करून झालेलं आहे. आता तिसरी लेअर मी ठेवून घेणार आहे आणि तीही आता व्यवस्थित सोक करून घेणार आहे. आणि आता परत आपण याला क्रम कोटिंग व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि कमीत कमी पंधरा मिनटं फ्रीजमध्ये हे आपल्याला सेट करून ठेवायचं आहे आणि नंतर आपल्याला पुढचे डेकोरेट करायला हा cake घ्यायचा आहे. जर तुम्ही जर बिगनर्स असतील तर जर तुम्ही अशा पद्धतीने जर हे केलं की अगोदर क्रीम लावून पंधरा मिनटं फ्रीजमध्ये ठेवून पुन्हा तो बाहेर काढून जर डेकोरेटला घेतला त्याची फिनिशिंग छान येते आणि जे cake जे बघा स्पॉन्जचे क्रम्स आहेत ते क्रम्स क्रीममध्ये मिक्स होत नाहीत आणि जे बिगनर्स असतील त्यांना अगदी हे सोपं पडेल. आता या केकची मी थीम कशी बनवणार आहे हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चलो बाय.